सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी OBC सेलच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता धुनी भांडी आंदोलन करण्यात आले. काही दिवसापासून पंचवटी परिसरात पाणी पुरवठा कमी दाबाने होत असून अनेक भागात रस्ते देखील नसल्याने अनेकदा आंदोलन करून देखील प्रश्न मार्गी लागत नाही. काही बिल्डरांच्या व अधिकाऱ्यांच्या फायद्यासाठी वैयक्तिक पाण्याची लाईन व रस्ते करून देण्यात आले आहेत. nashik शहराला पाणीपुरवठा करणारी धरणे ही 100% भरलेली असून देखील अनेक भागात टँकर्सद्वारे पाणीपुरवठा केला जात असून सदरील कृत्रिम पाणी तुटवडा भासवून ट्रॅक्टर्स लॉबी पोचण्याचे काम मनपा करीत आहे. ऐन सणाच्या दिवसांमध्ये हंडाभर पाण्यासाठी महिलांना ओढे नाले बघावे लागत असल्याने त्याचा निषेध म्हणून राजीव गांधी भवन समोर धुनी भांडी करून आंदोलन करण्यात आले. अनेक भागात रस्ते दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च करण्यात आले असून देखील पंचवटी परिसरातील खड्डे तसेच आहेत. सदरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन अनेक जण जखमी झाल्याचे प्रकार घडलेले आहेत. तरी सदरील प्रकरणाची व अशा ठेकेदारांची अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात येऊन कारवाई करण्यात यावी. ओमनगर, विद्यानगर, वडजाई माता, महालक्ष्मीनगर, समर्थनगर, महादेव बाग, मनपा कॉलनी, अनुसया नगर येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा. श्रीकृष्णनगर, मानकरमळा, समर्थनगर, महादेव बाग, सत्यदेवनगर, तांबेमळा आदी परिसरातील रस्ते त्वरित करण्यात यावे. पंचवटी बाग हा तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळ असल्याने येथे आउटसोर्सिंगच्या सफाई कर्मचारी ठेवून सफाई करावी. हनुमानवाडी, मोरेमळा, मधुबन कॉलनी येथे स्पीड ब्रेकर टाकण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन आयुक्त प्रदीप चौधरी यांना देण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट सुरेश आव्हाड, राजू धोत्रे, हाजी मोहिउद्दीन शेख, गणेश धोत्रे, भारती चिते, बाळासाहेब मोरे, रंजना पक्कार, ताराबाई निकम, धनश्री भवर, रांजना तांदळे, दीपाली केदार, मीना पेहरेकर, अनिता साळुंके, बन्सीलाल भागवत, प्रमिला शिंदे, सुनीता खैरनार, छाया शेजवळ आदी उपस्थित होते.
कृष्णनगर मानकरमळा येथील रहिवासी आहे. माझी मुलगी स्पेशल चाइल्ड आहे आणि स्पेशल चाइल्ड असल्यामुळे ती रस्ता खराब असल्यामुळे अत्यंत घाबरते. आमची बस साधारणतः तिला 1.5 किलोमीटर आम्हाला बाहेर सोडायला यावं लागतं, कारण घरापर्यंत बस येऊ शकत नाही. तसेच पाणी इतकं कमी येतं की हंडाभर सुद्धा पाणी आम्हाला मिळत नाही. रस्त्याची अवस्था तर अत्यंत बिकट आहे. आम्ही जवळजवळ 3 ते 4 वर्षापासूनच्या मागे लागलेले आहे. ऑनलाईन कंप्लेंट करतो, आपोआप समस्या निराकरण म्हणजे डिलीट होऊन जातात. आंदोलन झालेले, ढोलबजाव आंदोलन झालेले आहे, बरेच आंदोलन आम्ही केलेली आहेत, पण त्याचाही काही उपयोग होत नाही. आमच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. तर कृपया करून सगळ्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं. आयुक्तांनी, एक आयुक्त मॅडम होत्या, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुमच्याकडे येऊन तुमच्या रस्त्याची पाहणी करू, परंतु कोण लवकरात लवकर रस्ते करू, परंतु कोणी आमच्याकडे आलं नाही, कारण त्या मॅडमची बदली झाली, त्यानंतर अधिकारी बदलले गेले आणि आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं.
मागण्या आहे आज तुमच्या?
आज आपण जर बघत असाल तर एकीकडे nashik स्मार्ट होऊ बघतंय, स्मार्ट सिटीसाठी लाखो रुपये, करोडो रुपये खर्च केले जात आहेत, परंतु पंचवटीकरांची, नाशिककरांची अशी मागणी आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती नाशिककरांची झालेली आहे. आज जर आपण बघत असाल तर nashik शहरातील 100% धरणं पाणी, nashik शहराला पाणी पुरवठा करणारी धरणे 100% भरलेली असताना देखील आज अनेक भागामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातो. ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल प्रभाग क्रमांक 4 आणि 6 इथे अतिशय गंभीर अशी परिस्थिती झालेली आहे, ज्यामध्ये विद्यानगर, ओमनगर, शांतीनगर, समर्थनगर असा काही भाग आहे, मनपा कॉलनी, त्याच पद्धतीने आपण जर बघितलं असेल तर तिकडे म्हाडा कॉलनी या भागामध्ये आज एक हंडाभर पाण्यासाठी सगळ्या महिलांना वनवर भटकावं लागत आहे. आज जर आपण इथे बघितलं असेल तिथे त्यांना एक तांब्याभर पाणी नाही, त्यामुळे कपडे धुण्यासाठी लांब जावं लागत आहे. कुठेतरी नाला, ओढ्याची बाजू घेऊन तिथे जाऊन ते आपले कपडे धुत आहेत. आणि आज त्याचं प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज आम्ही इथे महानगरपालिकेसमोर आमचे धुणे भांडे करून आंदोलन केलेलं आहे. दुसरी मागणी अशी आहे की गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये श्रीकृष्णनगर असेल किंवा मानकरमाळा असेल, समर्थनगर असेल, अशा भागांमध्ये अनेक लोक रहिवासी राहत आहेत आणि त्यांचे डेव्हलपमेंट चार्जेस भरलेले आहेत, अनेक वर्षांपासून राहत आहेत. अनेकदा तिथं जाण्यासाठी रस्त्यांची व्यवस्था नाही, लहान मुलांना लांब सोडून त्यांना शाळेत जायला बस, स्कूल बस येत नाही, त्यामुळे 2-2 3-3 किलोमीटर शाळेसाठी त्यांना लांब पायपाट करीत जावं लागत आहे. याकडे देखील या शासनाचं लक्ष नाही. या शासनाच्या मुजोरीसाठी आम्ही इथे आंदोलन केलेलं आहे, या मुजोरीच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. यांनी काही जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा काही बिल्डर लॉबी असेल यांचं हित जोपासण्यासाठी यांनी ज्या भागामध्ये लोकवस्ती अद्याप झालेली नाही अशा भागामध्ये रस्ते टाकलेले आहेत. आणि आता नवीन काही पेपरला बातम्या वाचल्या तर ज्या भागामध्ये लोक राहत नाही अशा भागामध्ये रस्ते प्रस्तावित आहेत, परंतु ज्या भागामध्ये अनेक दिवसापासून लोक राहत आहेत तिथे अद्याप रस्ते झालेले नाही. या रस्ते आणि पाण्यासाठी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ऑफिस सेलच्या वतीने राजीव गांधी भवनसमोर आंदोलन करीत आहोत.